मनसेनं आता राज्यपालांना पत्र पाठवलेलं आहे. दुष्काळ आणि पाणी टंचाई संदर्भात चर्चेसाठी वेळ मागितल्याचं सध्या समजतंय. राज्यातील अनेक जिल्ह्यात दुष्काळ आणि पाणी टंचाई सध्या जाणवू लागली आहे आणि त्याच संदर्भात चर्चा करण्यासाठी वेळ मागितल्याचं या पत्रात नमूद करण्यात आलंय. मनसेच्या गोटातून महत्त्वाची बातमी, मनसेनं आता राज्यपालांना पत्र पाठवल्याचं समजतंय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, मनसेनं राज्यपालांना सध्या पत्र पाठवलेलं आहे, पत्रात नेमकं काय काय म्हटलंय?
खरं तर आपण बघतो तर काही काही ठिकाणी महाराष्ट्रात दुष्काळाची परिस्थिती आहे आणि हेच म्हणणं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचंही आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही नेते मंडळींनी आता विदर्भाचा सुद्धा दौरा केला होता, ज्याच्यात त्यांनी पाणी वाटप हा एक कार्यक्रम देखील अंतर्गत घेतलेला होता. आता दुष्काळ एकंदरच आपण बघतो तर आचारसंहिता चालू आहे, सरकार कसं काय काम करणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. त्यासोबतच मनसेने आता राज्यपालांना राज्यपालांची भेट मागितली आहे याच दुष्काळ दुष्काळग्रस्तांना कसं काय मदत करू शकते महाराष्ट्र यासाठी. गौरी.
हम्म हम्म नक्कीच श्रेयस, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.